नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाण गावाजवळ कुकडी कॅनॉलच्या कडेला युवकाला पेट्रोल टाकून जाळून मारले. अहिल्यानगरमधील धक्कादायक प्रकार. पारनेर प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाडसह रोहित गवळी. सविस्तर वृत्त असे की अंदाजे 28 ते 30 वयाच्या युवकास पेट्रोल टाकून जाळून मारल्याची घटना नगर पुणे महामार्गावर पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाण गावाजवळील असलेल्या कुकडी कॅनॉलच्या कडेला 18 जून रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. नारायण गव्हाण गावातील काही नागरिक सकाळी कॅनॉलच्या कडेने मॉर्निंग वॉक करत असताना त्यांना अर्धवट जळलेल्या अवस्थेत एका इसमाचा मृतदेह आढळून आला. त्यांनी ही बाब सुपा पोलिसांना कळवली. ही माहिती मिळताच सुपा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. सदर मयत इसमाचे वय अंदाजे 28 ते 30 असून केस लांब आहेत. त्याला पेट्रोल टाकून जाळण्यात आले असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून शवविच्छेदन अहवाल आल्यावर त्याचा अगोदर खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी जाळण्यात आले की जाळूनच मारण्यात आले हे स्पष्ट होईल, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिवटे यांनी सांगितले. या मयताची ओळख पटलेली नसून याबाबत कोणाला काही माहिती असल्यास संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीणचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देत पाहणी केली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.